मित्रांनो, फेरफार म्हणजे काय हे सगळ्यांना जवळजवळ माहीत आहे. आपला भारत देश कृषीप्रधान देश आहे आणि प्रत्येक व्यक्तीकडे जवळजवळ शेती आहे. यामधील खेड्यामध्ये राहणाऱ्या लोकांचं शेतीचं प्रमाण जास्त आहे. तसेच आपण शेतीचे वेगवेगळे व्यवहार करतो, जसे की खरेदी खत करतो, दानपत्र करतो, वाटणीपत्र करतो, बक्षीसपत्र करतो किंवा हक्क सोडपत्र करतो. असे वेगवेगळ्या प्रकारे आपण शेती एका जणाकडून दुसऱ्याकडे हस्तांतरित करत असतो. मग ती एका कुटुंबातील असो किंवा एका कुटुंबातून दुसऱ्या व्यक्तीकडे खरेदी खताने जाणारी शेती असो, या प्रकारचे व्यवहार होत असताना एका कुटुंबाकडे दुसऱ्या कुटुंबाकडे आधारे क्षेत्र ट्रान्सफर झालेला असो, अशा प्रकारचे जे ट्रान्सफर असतात किंवा अशा प्रकारची शेती एकाच्या नावावर दुसऱ्याच्या नावावर ज्यावेळेस जाते त्यावेळेस फेरफारला नोंद घेतली जाते. फेरफार म्हणजे काय, तर त्याला आपण दुसऱ्या भाषेत सहा ड पण म्हणतो. तर या सहा ड ला नोंद घेतली जाते. आता सहा ड म्हणजे काय आणि फेरफार म्हणजे काय, तर दोन्ही गोष्टी एकच आहेत. जरी आपण फेरफार जरी म्हणत असलो तरी फेरफारचे बरेच असे प्रकार आहेत की जे सामान्य जनतेला माहीत नाही आणि याच प्रकाराबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. फेरफार म्हणजे काय आहे आणि तो कशा पद्धतीने नोंदवला जातो याबद्दलही आपण माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर या व्हिडिओच्या शेवट मी आपल्याला फेरफार कसा वाचायचा आणि त्याच्यावरच्या नोंदी कशा आत्मसात करून घ्यायच्या याबद्दल मी आपल्याला थोडक्यात व्हिडिओच्या शेवट विवेचन करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. बरोबर ही माहिती इतरांनाही माहीत व्हावी त्यामुळे प्रस्तुत जो व्हिडिओ आहे हा इतरांनाही शेअर करायला विसरू नका. आपण व्हिडिओवर जाऊ आणि आपला फेरफार म्हणजे काय याच्याबद्दलची माहिती आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून
म्हणजे काय हे पाहून घेऊ. गाव नमुना नंबर सहा म्हणजेच फेरफार नोंदवही होय आणि यातील नोंदीच सातबारावर येतात. यामध्ये खालील बाबीचा समावेश होतो. गाव नमुना नंबर सहा फेरफारची नोंदवही, गाव नमुना नंबर सहा अ विवादग्रस्त प्रकरणांची नोंदवही, गाव नमुना नंबर सहा ब विलंब शुल्क नोंदवही, गाव नमुना नंबर सहा क वारस प्रकरणांची नोंदवही, गाव नमुना नंबर सहा ड कूट हिश्श्यांची नोंदवही. शेतकऱ्यांच्या दृष्टीने फेरफारला आपण समजतो तेवढं त्याच्यापेक्षा जास्त महत्त्व आहे. फेरफार नोंद व प्रमाणिक नोंद याच्यामध्ये जो फरक आहे तो आता आपण पाहू. यामध्ये शेत जमीन किंवा इतर जमीन एखाद्या व्यक्तीकडे जमीन खरेदी करून किंवा इतर कारणाने त्याशी प्राप्त झालेली जी नोंद आहे ती नोंद फेरफारमध्ये केली जाते. फेरफारमधील नोंदी मंजूर किंवा नामंजूर करण्याचा अधिकार तलाठी यांना नाही, ते फक्त नोंद करून घेतात. फेरफार नोंदी मंडल अधिकारी किंवा सर्कल अधिकारी प्रमाणित करत असतात. मंजूर अथवा नामंजूर झालेल्या नोंदीमध्ये कसलाही बदल करण्याचा अधिकार तलाठी व मंडळ अधिकारी यांना नाही. अशा मंजूर अथवा नामंजूर नोंदी विरुद्ध बाजू मांडण्यासाठी संबंधित प्रांत अधिकाऱ्याकडे यांची अपील करावे लागते, म्हणजे एस डी ओकडे अपील करावं लागतं. फेरफार नोंद झाल्यानंतर लगेचच त्याची नोंद सातबारा उतारावर येते. सातबारावरील मालकी हक्काचा उल्लेख हा फेरफार नोंदीत असतो. कायद्याने प्रमाणित नोंद चुकीची आहे जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत ती खरी मानण्यात येते. जमिनीच्या अधिकारात होणाऱ्या बदलानुसार त्याच क्रमवारीत त्याच्या नोंदीही होत असतात.
सातबारावर वरील झालेला बदल कसा झाला याची गेल्या शंभर वर्षातील माहिती फेरफार नोंद वाचल्यावर आपल्याला समजू शकते. त्याचबरोबर फेरफारवरून खातेदाराच्या मालकीची एकूण किती जमिनी आहेत याबाबतची माहिती पण आपल्याला यावरून मिळते. फेरफारासाठी आसामीवर खातावणी, आठ अ चा उतारा, जमाबंदी पत्रक असेही म्हणतात. आठ अ वर खातेदाराच्या नावावर असलेल्या सर्व जमिनींच्या गटाची, त्याच्या जमीन महसूल व इतर कर याची माहिती आपल्याला मिळते. आठ अ हा गाव नमुना म्हणजे जमिनीची नोंद वही असून या नमुन्यात खातेदारांनी धारण केलेल्या सर्व जमिनीची नोंद केली जाते. साठी महत्त्वाच्या नोंदी कोणत्या आहेत ते पाहू. कलम एकशे छप्पन मध्ये महसूल लेखांकन महसुलीचे लेखे कार्यपद्धती एकीकरण समितीने तयार केलेल्या मार्गदर्शक नियमावली खंड चार प्रमाणे सध्या गाव पातळीवर महसुली हिशोब व अभिलेख नोंदवही कार्यपद्धती अवलंबली जाते. गाव नमुना नंबर दोन या नोंदवहीत गावातील सर्व बिनशेती जमिनीची माहिती असते, म्हणजे येणे झालेल्या जमिनीची माहिती असते. गाव नमुना नंबर तीन या नोंदवहीत दुमाला जमिनीची म्हणजे देवस्थानासाठी असलेल्या जे जमिनी आहेत त्यांची नोंद असते. गाव नमुना नंबर चार मध्ये नोंदवहीत गावातील जमिनीचा महसूल, वसुली, विलंब शुल्क याबाबतची माहिती मिळते. गाव नमुना नंबर पाच यामध्ये नोंदवहीत गावाचे एकूण क्षेत्रफळ, गावाचा महसूल, जिल्हा परिषद कर, शिक्षण कर वगैरेची माहिती मिळते. गाव नमुना नंबर सहा म्हणजेच हक्क संपादनाचे पत्रक फेरफार नोंदवही यात जमिनीची सर्व फेरफार व्यवहार, खरेदी, विक्री, वारस तारीख, खरेदी रक्कमा व संबंधित माहिती तपशिलासह मिळते. गाव नमुना नंबर सहा अ फेरफारासह फेरफारास हरकत घेतली असल्यास त्याची तक्रार व चौकशी अधिकाऱ्यांचा निर्णय याबाबतची माहिती या नोंदवहीत मिळते. गाव नमुना नंबर सहा क या नोंदवहीत मयत वारस नोंदीची माहिती मिळते. गाव नमुना नंबर सहा ड या नोंदवहीत जमिनीचे पोट हिस्से, वाटणी, भूसंपादन यांची माहिती मिळते. गाव नमुना नंबर सात या नोंदवहीत जमीन मालकाचे नाव, क्षेत्र, गट नंबर, सर्वे नंबर, हिस्सा नंबर, पोट खराबा, आकार यांची माहिती शेतीच्या स्थानिक नावासहित असते. म्हणजे शेतीला आपण काय काय वेळेस नाव देतो, जसं की सोनार शेत, असे आपण जे लोकल नावं असतात त्या प्रकारची नावं या गाव नमुना नंबर सात मध्ये दिलेली असतात. गाव नमुना नंबर सात अ या नोंदवहीत सातबारा उतारा, कुळ वहिवाटीची माहिती मिळते, जसे कुळाचे नाव, आकारलेला कर, खंड याबाबतची माहिती मिळते. गाव नमुना नंबर आठ अ खाते उतारा या नोंदवहीत खाते उताराचा खाते नंबर, एकूण जमिनीचे गट नंबर, सर्वे नंबर सहित क्षेत्र, आकारणी, खातेदाराच्या नावासहित यामध्ये नोंद आढळते. गाव नमुना नंबर आठ ब क ड या नोंदवहीत गावातील जमिनीच्या जमीन महसुलीची, थकबाकीची, आकारपड, जमिनीची नोंद मिळत असते. गाव नमुना नंबर नऊ अ शासनास दिलेल्या करांची व त्या संबंधित पावत्यांची माहिती यामध्ये मिळत असते. गाव नमुना नंबर दहा जमिनीच्या एकूण जमा महसुलाची नोंद या नोंदवहीत असते.
गाव नमुना नंबर अकरा गटाप्रमाणे किंवा सर्वे नंबरप्रमाणे पीक, पाणी, झाडांची माहिती यामध्ये मिळत असते. गाव नमुना नंबर बारा व पंधरा पिकाखालील क्षेत्र, पडीक क्षेत्र, पाण्याची व्यवस्था, कसण्याची पद्धत, कोणाच्या नावे पीक आहे, पाणी आहे का याचा तपशील, रीत एक, रीत दोन, रीत तीन म्हणजे स्वतः अंगमेहनतीचे शेतजमीन, मजुरांकरवी केलेली शेतजमीन किंवा इतरांकडून कसून घेणे याचा अंतर्भाव या गाव नमुना नंबर बारा व पंधरामध्ये आढळतो. गाव नमुना नंबर तेरा या नोंदवहीत गावची लोकसंख्या, गावातील जनावरे यांचा तपशील, त्यांची संख्या याची माहिती असते. गाव नमुना नंबर चौदा स्वतः मालकाशिवाय इतर कोणी शेत कसत असल्यास कसणाऱ्याच्या नावाचा उल्लेख या नोंदवहीत फॉर्म नंबर चौदाद्वारे आढळतो. म्हणजे गाव नमुना नंबर चौदामध्ये मालकानं जर बटईदार किंवा इतरांच्या नावानं जर जमीन कसायला दिलेली असेल तर त्याचा उल्लेख या गाव नमुना नंबर चौदामध्ये आपल्याला आढळतो. गाव नमुना नंबर सोळा या नोंदवहीत माहिती पुस्तके आकारणी याची माहिती मिळते. गाव नमुना नंबर अठरा मंडळ अधिकारी यांच्याबरोबर झालेल्या पत्रव्यवहाराची माहिती मिळते. गाव नमुना नंबर एकोणीस या नोंदवहीत सरकारी मालमत्तेची माहिती मिळते. गाव नमुना नंबर वीस यामध्ये पोस्ट तिकिटे, आवक जावक याची नोंद या वहीमध्ये असते. तर अशा प्रकारे ह्या फेरफारबद्दलच्या ज्या नोंदवह्या आहेत त्यांची नोंद या गाव नमुना नंबरच्या रकान्यामध्ये केलेली असते. आणि शेवटचा जो आहे गाव नमुना नंबर एकवीस मंडळ अधिकारी यांनी केलेल्या कामाची नोंदवही, म्हणजे मंडळ अधिकाऱ्यांनी जी काही कामं केलेली असतात त्याची नोंद या गाव नमुना नंबर एकवीस मध्ये असते. आता हा फेरफार जो आहे या फेरफार करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या बाबी जर कुठल्या आहेत तर त्या आता यामध्ये आपल्याला सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये जमिनीबाबतच्या अधिकारामध्ये जसजसा बदल होतो त्याप्रमाणे अनुक्रमाने या नोंदी घेतल्या जातात. शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा हा गाव नमुना असून त्याबाबत योग्य ती दक्षता व काळजी त्या त्यावेळी न घेतल्यामुळे अनेकांच्या जीवनात फेरफार घडून आलेला आहे. हीच ती फेरफार नोंदवही आहे. नोंदीतील तपशील कसा लिहितात? आता स्तंभ एक या स्तंभामध्ये फेरफार नोंदीचा अनुक्रमांक असतो. म्हणजे एक नंबरला जो रकाना असतो त्यामध्ये फेरफारचा जो अनुक्रमांक आहे तो या एक नंबर स्तंभामध्ये लिहिलेला असतो. स्तंभ दोन या स्तंभामध्ये हक्क प्राप्त केलेल्या व्यक्तीच्या अधिकाराचे स्वरूप लिहिले जाते. यामध्ये फेरफारचा दिनांक, सूचना मिळाल्यास दिनांक, व्यवहाराचे स्वरूप, संबंधित खातेदाराची खातेदारांची नावे, व्यवहाराचा दिनांक, मोबदला रक्कम इत्यादी तपशील स्तंभ दोन मध्ये दिलेला असतो. स्तंभ तीन यामध्ये जमिनीचा व्यवहार ज्या गट नंबर किंवा सर्वे नंबरशी संबंधित आहे त्याचा नंबर लिहिला जातो. स्तंभ चार अशा प्रकारे केलेल्या फेरफाराबद्दल संबंधितांना नोटीस देऊन चौकशी करून केलेला फेरफार बरोबर करण्यात आला आहे याबद्दल स्वतःची खात्री करून प्रमाणन अधिकारी म्हणजे मंडळ अधिकारी स्तंभ चार मध्ये योग्य तो आदेश देतात व स्वतःचं पदनाम पदनाम म्हणजे ते मंडळ अधिकारी असल्याबाबतची त्याचा उल्लेख आणि त्याच्यानंतर स्वाक्षरी करतात. आता या फेरफारच्या नोंदी कोणाकडून होतात तर राज्यभर या नोंदी तलाठी मंजूर करतात असाही बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे. फेरफार नोंदी या फक्त तलाट्याकडून लिहिल्या जातात, त्या मंजूर किंवा नामंजूर करण्याचा अधिकार तलाट्यास नाही किंवा अशा प्रकारचा अधिकार जो आहे म्हणजे फेरफार मंजूर करायचा का नाही याबाबतचा जो अधिकार आहे तो मंडळ अधिकाऱ्याला आहे. त्यावेळेस तलाठी हा फेरफार लिहितो आणि फेरफार लिहिल्यानंतर तो किती तारखेला लिहिला आहे आणि त्या फेरफार बद्दल त्याचं जे विवेचन असतं म्हणजे खरेदी खत, खरेदी खताचा नंबर, दिनांक, देणार घेणाराची नोंद आणि त्यानंतर किती रकमेला हे खरेदी खत झालेलं आहे.
मित्रांनो, तर फेरफारमध्ये काय असतं ते थोडक्यात आपण जाणून घेऊ. मी आपल्याला समजण्यासाठी अनुक्रमांक दिलेले आहेत एक दोन तीन चार पाच सहा सात आठ याप्रमाणे मी अनुक्रमांक दिलेले आहेत. त्या अनुक्रमांकानुसार आपण आता फेरफार कसा असतो ते जाणून घेऊ. सुरुवातीला याचं स्पष्टीकरण देतो मी. त्यावर सुरुवातीला वरचे हेडिंग लिहिलेलं असतं फेरफारांची नोंदवही आणि जमीन महसूल अधिनियम अभिलेख आणि नोंदवह्या तयार करणे, सुसज्ज ठेवणे, नियम एकोणीसशे एकाहत्तर मधील नियम दहा. तर आता हे जे झालं ते फेरफारचं हेडिंग झालं, म्हणजे सहा डचं हेडिंग झालं. आता एक नंबरला जे दिसतंय त्या ठिकाणी गावाचं नाव असतं, दोन नंबरला तालुक्याचं नाव असतं आणि तीन नंबरला जिल्ह्याचं नाव असतं. त्याच्यानंतर अनुक्रमांक एक म्हणजे चार नंबरला जे दिलेले तो अनुक्रमांक एक आहे, त्यामध्ये तुमचा फेरफार क्रमांक असतो. अनुक्रमांक पाच मध्ये खरेदीचं वर्णन असतं. सुरुवातीला खरेदीची तारीख दिलेली असते, त्यामध्ये खरेदी देणार आणि खरेदी घेणार यांच्या नावांचा उल्लेख केलेला असतो. त्याचबरोबर ती जमीन कुठल्या गावामधील आहे, त्या जमिनीची जी खरेदी खत आहे त्या खरेदी खताचा नंबर, कुठल्या वर्षी हे खरेदी खत झालेले आहे, त्याचबरोबर त्याची तारीख आणि त्याची रक्कम याबद्दलचा उल्लेख या खरेदी खतामध्ये दिलेला असतो. आणि त्याच्यामध्ये असं लिहिलं, तलाठ्याने असं लिहिलेलं असतं की एक्स वाय झेड किमतीमध्ये रुपये असे कायम खुश खरेदी करून दिली, त्याचा अनुक्रमांक एक्स वाय झेड असून अर्जदारांनी विनंती अर्ज दिल्याप्रमाणे खरेदी आधारे मालकी हक्काचा फेरफार मंजुरीस्तव सादर आणि खाली तलाठी, तलाट्याची सही, त्याच्या खाली लिहिलेलं असतं नोटीस तामील मुदतीत आक्षेप नाही. म्हणजे सहा नंबरला काय लिहिलेलं असतं, नोटीस तामील मुदतीत आक्षेप नाही आणि त्या तलाट्याचं नाव असं लिहिलेलं असतं. त्याच्या नंबर त्याच्यानंतर सात नंबरला जर आपण पाहिलं तर यामध्ये गट नंबर, किती क्षेत्राची खरेदी झाली आणि त्याचा आकार या संबंधीची माहिती असते. आणि आठ नंबरमध्ये या मंडळ अधिकारी जो असतो तो मंडळ अधिकाऱ्याने फेरफार मंजूर केलाय का नामंजूर केलाय त्याच्याबद्दलचा उल्लेख असतो. तर त्याच्यामध्ये मंडळ अधिकारी शेरा असा असतो की सर्व संबंधितांना नोटीस तामील मुदतीत आक्षेप नाही, खरेदीच्या आधारे सूचित नोंद मालकी हक्कात हक्का पावे तो मंजूर. त्याला मंडळ अधिकाऱ्याची सही, दिनांक आणि मंडळ अधिकाऱ्याचं जे सर्कलचं नाव आहे त्या सर्कलचं नाव या ठिकाणी मेन्शन केलेलं असतं, जे की आठ नंबरला मी आपल्या आपल्याला या ठिकाणी दर्शवलेलं आहे. तसा
हा जो फेरफार आहे या फेरफारमध्ये आपले जे खरेदी खत आहे किंवा वारसाची नोंद असेल किंवा दानपत्राने दिलेली जमीन असेल, वाटणीपत्राने दिलेली असेल किंवा बक्षीसपत्राने दिलेली असेल, या सगळ्या नोंदीचा उल्लेख या फेरफारमध्ये केलेला असतो. तो मंजूर करण्यासाठी तलाट्यानं मंडळ अधिकाऱ्याकडे सादर करावा लागतो आणि मंडळ अधिकारी हे सगळं पाहून पंधरा दिवसाच्या मुदतीनंतर म्हणजे पंधरा दिवसानंतर तो फेरफार मंजूर करतो. अशा प्रकारचा हा फेरफार आपला तयार होत असतो आणि ही फेरफारबद्दलची इत्थंभूत माहिती आपल्याला.
तर मित्रांनो, असे फेरफारचे वेगवेगळे प्रकार आहेत. फेरफार करत असताना फेरफार कोणी करायचा आणि मंजूर कोणी करायचा याच्याबद्दलची माहिती आपण आताच या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली याबद्दलच्या कमेंट कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्याबरोबर इतरांना माहिती व्हावी, तुमच्या कुटुंबातील लोकांना माहिती व्हावी, तुमच्या शेजाऱ्यांना माहिती व्हावी, तुमच्या गावातील लोकांना माहिती व्हावी, त्याचबरोबर इतरांनाही माहिती व्हावी. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.